लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महापालिका अधिकाऱ्यांची चलती तर मिरज इमारतीला गळती. मिरज सुधार समितीकडून महापालिका मिरज विभागीय कार्यालयाचा पंचनामा. मिरजेतील महापालिका विभागीय कार्यालयाची दयनीय अवस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. महापालिका अधिकाऱ्यांची उदासीनता आणि कारभाऱ्यांचा नाकर्तेपणा यामुळे ही स्थिती निर्माण झाल्याची टीका मिरज सुधार समितीने केली.
गेल्या तीन दिवसापासून कोसळणाऱ्या पावसामुळे मिरज विभागीय कार्यालयाच्या इमारतीला अनेक ठिकाणी गळती लागून महत्त्वाची कागदपत्रे पाण्यामुळे खराब झाली. या पार्श्वभूमीवर मंगळवारी मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी इमारतीची पाहणी करून पंचनामा केला. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका स्थापन होऊन सत्तावीस वर्ष झाली असली तरी मिरज विभागीय कार्यालयाकडे कायम दुय्यम वागणूक दिली जात असल्याची नाराजी व्यक्त करण्यात आली. सांगली मुख्यालयातील अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्तांकडे अनेक विभागांचा कारभार असल्याने ते मिरजला फिरकत नाहीत. बांधकाम, नगररचना, घरपट्टी, जन्ममृत्यू, जलनिस्सारण विभागाचे प्रभारी अधिकारीही अन्य कामात गुंतले असल्याने कार्यालयाचा कारभार रामभरोसे सुरू असल्याचं समितीने स्पष्ट केलं. याशिवाय सहाय्यक आयुक्तपद कनिष्ठ लिपिक दर्जाच्या कर्मचाऱ्यांकडे असल्याने त्यांना निर्णय घेण्याचा अधिकारच नाहीत, अशी परिस्थिती आहे. गेल्या दोन दिवसापासून महापालिकेवर प्रशासक असल्याने लोकप्रतिनिधीही मिरज विभागीय कार्यालयाकडे फिरकत नाहीत. त्यामुळे अधिकाऱ्यांनी एक प्रकारे बहिष्कारच टाकला आहे. सुमारे बेचाळीस वर्षापूर्वी तत्कालीन नगरपालिका असताना ही इमारत बांधण्यात आली होती. मात्र आजपर्यंत रंगरंगोटी व किरकोळ दुरुस्ती व्यतिरिक्त कुठलीच सुधारणा करण्यात आलेली नाही. यामुळे सहाय्यक आयुक्त कार्यालय व कर निर्धारण, गुंठेवारी, जलनिस्सारण आदी विभागात गळती लागून महत्त्वाची कागदपत्रे खराब होत आहेत. या गंभीर परिस्थितीकडे महापालिका प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे आणि इमारतीच्या नूतनीकरणासाठी भरीव निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी मिरज सुधार समितीने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालय हा अतिशय महत्त्वाचं कार्यालय आहे. सांगली एवढीच लोकसंख्या आणि प्रशासनाचे जे कामकाज आहे ते मिरज शहरात चालते. तर मिरज शहराची अतिशय इथली जी इमारत आहे अतिशय दुर्दशा झालेली आहे. गेल्या दोन दिवसापासून संततधार पावसामुळे मिरज शहरात अनेक विभागामध्ये मग ते कर निर्धारण विभाग असेल, गुंठेवारी नियमितीकरण विभाग असेल, नगर नगररचना विभाग असेल आणि त्याचबरोबर जलनिस्सारण विभाग असेल, या प्रत्येक विभागामध्ये अनेक ठिकाणी गळती लागलेली आहे. महानगरपालिकाचे अधिकारी लाखो रुपये करोडो रुपये या विविध विकास निधीवर खर्च केलं जात आहे. जिथून हा मिरज शहराचा कारभार चालतो त्या मिरज विभागीय कार्यालयाची अतिशय ग गंभीर परिस्थिती झालेली आहे. कार्यालयात अनेक ठिकाणी तुटलेल्या आहेत, काही ठिकाणी का खुर्च्या तुटलेल्या आहेत, अनेक ठिकाणी गळती लागलेल्या आहेत. या सगळ्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. केवळ रंगरंगोटी करून इथले जे प्रशासन स्थानिक अधिकारी आहेत केवळ रंगरंगोटी करून वेळ मारून येत आहे, अतिशय गंभीर बाब आहे. तर आमची माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे की मिरज विभागीय कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी भरीव निधीची व्यवस्था करावी, जेणेकरून इथले कार्यालय सुसज्ज होईल. कार्यालय चांगलं असेल तर अधिकारी व्यवस्थित काम करू शकणार आहेत. अधिकाऱ्यांना पाण्यात बसून इथं काम करावं लागत आहे, अशी गंभीर परिस्थिती या मिरज विभागीय कार्यालयाची झालेली आहे. जर या संदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीने आम्ही त्यांना आवाहन करतो की या संदर्भात येत्या काही दिवसामध्ये या संदर्भात निधी संदर्भात माननीय आयुक्तांनी जर कोणते ठोस निर्णय नाही घेतला तर मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते मिरज विभागीय कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहे.